सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 948. भक्तीचा महिमा भक्तची जाणती दुर्लभ या गती आणि काशी. भक्तीचा महिमा भक्तची जाणती दुर्लभ या गती आणि काशी. जाणोनी नेनते झाले तेने सुखे न बोलूनी मुखे बोलताती. जाणोनी नेनते झाले तेने सुखे न बोलूनी मुखे बोलताती. अभेदोनी भेद राखियला अंगे वाढावया जगी प्रेम सुख. अभेदोनी भेद राखियला अंगे वाढावया जगी प्रेम सुख. टाळघोष कथा प्रेमाचा सुखाड मूळ लोक पाड तारावया. टाळघोष कथा प्रेमाचा सुखाड मूळ लोक पाड तारावया. तुका म्हणे हे तो आहे तया ठावे तीही एक्या भावे जाणीतला. तुका म्हणे हे तो आहे तया ठावे तीही एक्या भावे जाणीतला. भक्ताचा महिमा भक्तची जाणते दुर्लभ या गती आणि काशी. तुकाराम महाराज या अभंगात भक्ताचा मोठेपणा सांगत आहेत. भक्तांचे महत्त्व भक्तच ओळखतात, इतरांना कळणे कठीण आहे. जे हरीचे स्वरूप जाणतात आणि आपली जाणीव ज्ञानाचा अहंकार टाकून निगवी राहिले आहेत ते जरी काही बोलले तरी मौनच समजावे. देव आणि आपण एकच आहोत असे जाणूनही ते आपल्या ठिकाणी सेवत्व घेऊन देवाला भजतात. हे द्वैत ते सांभाळतात, कारण जगतामध्ये भक्तिप्रेमाने सुख वाढते असे त्यांना वाटते. सामान्य यज्ञ लोकांना उदार व्हावा म्हणून ते टाळ्यांच्या आवाजाने व हरिनामाच्या घोषाने प्रेमाचा सुकाळ करतात. ज्यांनी ऐक्यभावाने हरीला जाणले आहे त्यांनाच ही भक्तीची आतली स्थिती ठाऊक असते. पंढरीनाथ भगवान की जय. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 949. आशा तृष्णा माया अपमानाचे बीज नाशिलिया पूज्य होई जेते. आशा तृष्णा माया अपमानाचे बीज नाशिलिया पूज्य होई जेते. अधिराशी नाही चालो जाता मान दुर्लभ दर्शन धीर ज्याचे. अधिराशी नाही चालो जाता मान दुर्लभ दर्शन धीर त्याचे. तुका म्हणे नाही अनेकाशी बोल वाया जाया मोल बुद्धिपाशी. तुका म्हणे नाही अनेक वाया जाया मोल बुद्धिपाशी. आशा तृष्णा माया अपमानाचे बीज नाशिलिया पूज्य होई जेते. अर्थ तुकाराम महाराज या अभंगात सद्गुणांची प्रशंसा करतात. ते म्हणतात, आशा, तृष्णा, माया हे अपमान होण्याचे बीज आहे. त्यांचा त्याग केला तर माणूस लोकात पूज्य होतो. जो असा त्याग धैर्याने करू शकत नाही तो कोठेही गेला तरी त्याला मान मिळणार नाही. आणि जो असा त्याग करू शकतो त्याचे दर्शन दुर्लभ आहे. बुद्धिमान माणसांना उपदेशाची किंमत आहे. इतरांच्या ठिकाणी बोलणेच व्यर्थ असते, तो त्याचाही दोष नाही. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.